नमस्कार, मी स्वप्नाली होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण भरलेलीमिरचीचीबाजी कशी बनवतात ते पाहणार आहोत. अगदी खायला कुरकुरीत लागणारी आणि कमी साहित्यामध्ये होणारी ही भजी आहेत. त्यासाठी इथे मी बाजारातून अशा आकारामध्ये मिळणारी मिरची घेऊन आले आहे. आता ही मिरची आपल्याला अशा प पद्धतीने दोन भागांमध्ये कट करून घ्यायची आहे. सर्व मिरच्या मी अशाच प्रकारे कट करून घेतलेल्या आहेत. मिरच्या कट करून झाल्या की आता आपण एका बाउलमध्ये शिजलेले बटाटे कुस्करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने सर्व बटाटे मी कुस्करून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. यामध्ये कच्चाच कांदा आपण वापरणार आहोत, त्यामुळे ही भजी खाताना खूपच छान लागणार आहेत. कांदा घातल्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर आपल्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणामध्ये घालू शकता. आता यामध्ये एक चमचा धनेपूड, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरे आणि थोडीशी हळद घालून हे मिश्रण आपण एकसारखं मिक्स करून घेणार आहोत. आता या मिश्रणाला आपण वरून फोडणी देणार आहोत. त्यासाठी फोडणी पात्रात मी एक चमचा तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक चमचा मोहरी आणि थोडी कढीपत्ता, हिंग आणि लाल तिखट घालून अशा पद्धतीने याची फोडणी तयार करून घ्यायची आहे. ही तयार झालेली फोडणी आता आपण शिजलेल्या बटाट्याच्या भाजीचं मिश्रण जे आपण बनवून ठेवलं आहे त्यावरती घालून घेणार आहोत. गॅस बंद करून घेते आणि हे मिश्रण मी भाजीवरती अशा पद्धतीने घालून घेते. आता हे सर्व मिश्रण आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचे. फोडणी घातल्यामुळे या बटाट्याला वेगळीच टेस्ट लागणार आहे. अशा पद्धतीने सर्व भाजी फोडणीमध्ये मिक्स करून झाली की आता आपण दुसऱ्या बाउलमध्ये पीठ भिजवून घेऊयात. इथे मी चार ते पाच चमचे बेसन पीठ काढून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर कमी जास्त प्रमाणामध्ये घेऊ शकता. आता यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठही घालून घ्यायचं. आता यावर हातावरती चोळून ओवा घालून घेऊयात आणि थोडी कस्तुरी मेथीही हातावर चोळून मी यामध्ये घालून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घालून आता हे सर्व मिश्रण एकसारखं चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून लागेल तसं पाणी घालून आपल्याला याचं छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तुम्हाला जसं हवं आहे तसं पातळ घट्ट प्रमाणात तुम्ही पाणी घालून याचं बॅटर तयार करून घ्या. छान असं बॅटर याचं तयार झालं. तुम्ही बघा अशा पद्धतीने मी याचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. अगदी घट्टही नाही आणि अगदी पातळही नाही आहे. आता हे बॅटर आपण बाजूला ठेवून देऊयात आणि मग मग अशी ज्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत त्यामध्ये बटाट्याचे मिश्रण अशा पद्धतीने भरून घेऊयात. सर्व मिरच्या मी अशाच पद्धतीने भरून घेतलेल्या आहेत. ही मिरची मसाला मिरची म्हटलं तरी चालेल. तेलही आपलं छान गरम झालेलं आहे. आता गरम तेलामध्ये आपण या भरलेल्या मिरच्या तयार केलेल्या बेसन पिठाच्या बॅटरमध्ये बुडवून तळून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने मी कडक तेलामध्ये या मिरच्या सोडून घेतलेल्या आहेत.
आता एका बाजूने भाजून झाल्या की आपण दुसऱ्या बाजूनेही छान अशा या मिरच्या भाजून घेऊयात. अगदी कमी तेलामध्ये ही तयार होणारी रेसिपी आहे. याला तेल जास्त लागत नाही. मिरची ही तेलामध्ये पटकन शिजली जाते. दोन्ही बाजूने मिरची छान अशी भाजली गेलेली आहे आणि याला रंगही खूप छान आलेला आहे. आता एक प्लेटमध्ये मी या मिरच्या काढून घेते आणि राहिलेल्या मिरच्याही अशाच पद्धतीने तेलामध्ये तळून घेते. याही मिरच्या आपल्याला छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपल्या भरलेल्या मिरच्या तळून तयार झालेल्या आहेत. खायला अगदीच कुरकुरीत लागणाऱ्या या मिरच्या खूपच दिसताना छान दिसत आहेत. अशी ही झटपट होणारी आणि घरातील अवेलेबल साहित्यामध्ये होणारी रेसिपी आहे. तुम्ही बघा, ही मिरची आतूनही छान अशी भरली गेलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवरही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.